हिंदू देवदेवतांच्या बद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या सद्बुद्धी देवो अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली. शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले होते. यावेळी हिंदू देवदेवतांच्यावर अपमानकारकरित्या वक्तव्य केल्यामुळे संबंधित व्यक्तीवर कारवाई करावी या मागणीसाठी आज सांगली शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आले होते. या प्रसंगी आकाश माने, समीर लालबेग, सूरज कासलीकर, संदीप ताटे, संदीप पवार, महिला आघाडी जिल्हाप्रमुख रुक्मिणीताई अंबिगिरे मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. पत्रकार गीता मुंदळकर, Nav Prasaran News, सांगली.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.